नमस्कार, आई वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्या इकडं आपल्या आई वृद्धाश्रमाला व्ही पी कॉलेज मिरज इथले विद्यार्थी आलेले आहेत. प्रत्येकच अ, महिन्याला व्ही पी कॉलेजकडनं म्हणजे अ, शिक्षणा अ, शिक्षणापेक्षा संस्कारसुद्धा महत्त्वाचे आहेत या उद्देशानं व्ही पी कॉलेजकडनं विद्यार्थ्यांना इथं लावून दिलं जाते. आपल्या वृद्धाश्रमामध्ये हे जे अनाथ निराधार जे वृद्ध आहेत त्यांच्यावर गप्पा गोष्टी केल्या जातात, त्या विद्यार्थ्यांच्याकडून त्यांचं मनोरंजन केलं जातं, त्यांचे वेगवेगळे खेळ घेतले जातात. आज सुद्धा हे सर्व सर्व विद्यार्थी इथं वृद्धाश्रममध्ये आले आहेत. आज सगळ्याच आज्यांना त्यांनी म्हणजे प्रचंड हसवले, त्यांच्यावर त्यांनी डान्स केला आहे आणि त्यांच्यावर त्यांचे चांगले चांगले खेळ घेतलेले आहेत. आज आपण त्या विद्यार्थ्यांच्या आपण वृद्धाश्रम संदर्भात त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत आपण त्यांचं जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
इकडे वृद्ध आहेत, त्यांच्यावर तुम्हाला खेळ घे- घेताना म्हणा किंवा त्यांच्यावर मनोरंजन करताना म्हणजे तुम्हाला कसं वाटलं काय?
जरी हे अनाथ असले वगैरे काही असले ना तरी त्यांच्या त्यांच्यात एकी आहे, हे एक कळते की बाबा त्यांचं त्यांचं कम्युनिकेशन चांगलं आहे, ते छान त्यांच्या त्यांच्यात रुळ आहे, हे छान आहे गोष्ट.
आता तुम्हाला असं काय म्हणायचं म्हणजे वृद्धाश्रम असायला पाहिजे का नको, तुमचं वैयक्तिक मत काय?
माझा आता वय तरी तेवीस रनिंग आहे, पण असणं हे योग्य नाही आहे, कारण आपण आपल्याला सुद्धा कोणीतरी जन्म दिलाय, हे म्हणजे ही गोष्ट असूच नाही खरं तर, पण आता ज्याची त्याची परिस्थिती बाबा काय असते, पण शक्यतो नसलेलंच चांगलं आहे.
हां, एकदम बरोबर. हं, हं, हं. मग आता वृद्धाश्रमी संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे, म्हणजे ह्याला जबाबदार कोण आहेत, म्हणजे मुलं का सुना?
हम्म.
हां,
नाही, मुलंच खरं तर त्यांची स्वतःची मुलं.
मुलं. हां,
तुमच्या आई वडिलांनी तुम्हाला इतकं जबाबदारीने जन्म जन्म दिलेला असतो, अक्षरशः एकेकांची जन्मलेली असतात ती काचेच्या पेटीत वगैरे असतात, तेव्हा तुमच्या आई वडिलांनी तुमच्याबद्दल केअरलेसली विचार केला का बाबा?
हां,
नाही आहे ना, मग तुम्ही तुमच्या आई वडिलांबद्दल असं का विचार करताय?
बरोबर
असं ही गोष्ट आहे. मग हे चुकीचं आहे की बाबा त्यांनी तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही तुमच्या आई वडिलांचं हे करू नका. जर तुमच्या आजारपणात त्यांनी जर त्यांचा स्वार्थ बघितला असता तर मग ते तुम्हाला मोठं झाल्यानंतर किती खंत वाटेल त्याची.
बरोबर, एकदम बरोबर.
हे
ते आता तुमचं म्हणणं एकदम बरोबरच आहे की मुलांनी सुद्धा जबाबदारी घेतली पाहिजे आणि मुलांनी म्हणजे आई वडिलांना जसं अं, लहानपणी मुलांना जसं सांभाळलं तसं म्हणजे मुलांनी सुद्धा त्यांची काळजी घेतली पाहिजे.
हा,
खरं आता पण मला असं म्हणायचं आहे की किंवा अं, लग्नाच्या अगोदर एका सुद्धा मुलानं आपल्या आई वडिलांना वृद्धाश्रम ठेवलं नाही, एक सुद्धा उदाहरण नाही मॅडम. खरं लग्न झाल्यानंतर असं काय होते काय माहित नाही, सगळे वृद्धाश्रम फुलले. म्हणजे याला तुम्हाला तुम्ही काय म्हणताय मग लग्न झाल्यानंतर, लग्नाच्या अगोदर तुम्हाला असं वाटतंय काय लग्नाच्या अगोदर एका मुलानं आपल्या आई वडिलांना वृद्धाश्रम ठेवलंय?
<laughs>
दोन्ही जबाबदार आहेत मग.
दोन्ही जबाबदार आहेत ना.
दोन्ही जबाबदार आहेत.
दोघं पण जबाबदार आहेत.
कारण शेवटी
हा,
म्हणजे येणाऱ्या सुनेलाही कळायला पाहिजे की
प्रत्येकाला आई वडील
हं, एक हा, हा, हा.
त्यांची आई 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 घरात पण आई वडील आहेत ना. मग नवऱ्याच्या सुने कसं कळायला पाहिजे की दोन्ही सांभाळून जाते. म्हणजे ती स्वतःच्या आई वडील पण सांभाळतेच ना.
म्हणजे हा, म्हणजे सुनांची सुद्धा तेवढी जबाबदारी आहे.
हा, दोन्ही तेवढंच
हा.
आता या दीदीने म्हटले की बाबा, अं, मुलगा जबाबदार आहे.
आहे. नाही, एकाला दोष नाही दिला नाही चालत ना, दोन्हीकडे असते.
हा, हा, म्हणजे मुलगा आणि सून म्हणजे दोघांनी सुद्धा आपल्या आई वडिलांचा किंवा सासू सासऱ्यांचा सांभाळ केला पाहिजे.
हा, केलं पाहिजे.
केला पाहिजे.
हा, मग तुमचं काय मत आहे, म्हणजे वृद्धाश्रम असायला पाहिजे नको?
तसं जर नसायलाच पाहिजे वृद्धाश्रम, कारण प्रत्येकाच्या प्रत्येकाची जबाबदारी आपल्या आई वडिलांना सांभाळायची.
हम्म,
पण नसायला पाहिजे. पण आता बघ आपण बघायलाच लागलोय तर सांभाळत नाहीत.
हम्म.
सो असायला पाहिजे, कारण त्यांची पण सोय व्हायला पाहिजे ना कुठेतरी.
हा, हा, हा. म्हणजे ह्याला तुम्हाला असं म्हणायचं आहे का ह्याला सुना सुद्धा तेवढ्या जबाबदार आहेत?
हो, तेवढाच
हा.
हा, म्हणजे प्रत्येक सुनानी जर आपल्या सासू सासऱ्याचा सांभाळ जर आई वडिलांचा केला असता तर
जबाबदार आहे. आप- हा तर
हा.
वृद्धाश्रमाची गरज पडली नसती.
नसतं गरजेचं.
नसतं.
त्या खुर्चीवर बसता,
हा, एक तुम्ही दोघं जण पुढे या आता.
खुर्चीवर बसता का?
तुम्हाला काय म्हणायचं, वृद्धाश्रम असायला पाहिजे का नको?
खुर्चीवर बसता
माझ्या मते तर असावं, कारण आता परिस्थिती एकेकांची नसतेच की आता बाहेर जातात, आउट ऑफ the India जातात, मग सांभाळ करणार पण कोण नसते किंवा घेऊन जाणं अफोर्ड करत नाही.
असं मांडी घातलेले अवघड. खुर्चीवर बसा जरा जा
त्यांच्या एन्व्हायरमेंट त्यांना हँडल होत नाही ते, म्हणजे त्यांच्या बॉडीला ते मॅच होत नाही एन्व्हायरमेंट परिस्थिती ते.
हं. म्हणजे समजा मुलं जर परदेशात कामाला असतील किंवा नोकरी नोकरीनिमित्त बाहेर गावी असतील तर त्यासाठी म्हणजे वृद्धाश्रम असायला पाहिजे.
हां हां सोय केल्यास, हां, सोय केली चालते.
हां हा म्हणजे तिकडं म्हणजे बाहेर आपल्या आईवडिलांना सोबत घेऊन जाता येत नाही.
हां, अशा टायमाला वृद्धाश्रम असला पाहिजे.
हां, म्हणून त्यासाठी वृद्धाश्रम असायला पाहिजे. तुमचं काय मत आहे?
अं, खरं तर ह्याच्या आधी मी येऊन गेलो त्यावेळी सुरुवातीला मला असं वाटलं की सगळ्यांच्याकडं.
हं. हा, पहिला नाव सांगा जरा, पुढे या. हां, जरा तुमचं नाव सांगा. हां हां.
माझं नाव सम्मेद पाटील, मी कोथळीहून आलेलो आहे. ह्याच्या आधी मी इथं भेट दिलेलो आहे दोन तीनदा, जेवण वगैरे इथं मी दिलेलो आहे.
हं. हं, हं. हं.
आणि सांगायचं म्हटलं की सुरुवातीला आल्यानंतर मला खूप वाईट वाटलं की ही पण आपल्यासारखीच लोक आहेत आणि त्यांना पण म्हणजे त्यांच्या गरजा भागत नाही आणि ह्याला जबाबदार म्हणजे पूर्ण फॅमिली पण असतेच त्यांचं, म्हणजे सगळीच नाहीत, म्हणजे एकटा कोण नाही, पूर्ण फॅमिलीच असतो.
हं. हं. बरं. एकदम बरोबर, एकदम बरोबर. हं, हं, हं.
मला असं वाटतं की जरी परदेशात जरी गेलं तरी कायमचं तिकडं जाण्यापेक्षा इकडे येऊन त्यांची सेवा करावी एवढं वाटतं.
हं. एकदम बरोबर. बरोबर. मिरज नाही तुम्ही.
किरण जैस्वानी, वसंतदादा पाटील इन्स्टिट्यूटमध्ये मी कामाला आहे ॲज अ असिस्टंट प्रोफेसर म्हणून. आज आमच्या कॉलेजतर्फे आम्ही दर महिन्याला इथं व्हिजिटला पाठवतो आमच्या स्टुडंट्सना. सर जसं म्हटलं की फक्त एज्युकेशन इम्पॉर्टंट नाही आहे, तर त्यांच्यावर होणारे संस्कारसुद्धा आज पोरांना गरजेचे आहेत. बरेच जण सगळ्यांची मतं मांडली, चूक कोणाची आहे हे सिच्युएशन ठरवते, तो वेळ ठरवते. आपण असं कोणालाही ना मुलाला ना सुनेला असं कोणाला ठरवू शकत नाही. काही वेळेला सिच्युएशन्स अशा येतात की जसं म्हटलं की एज्युकेशनसाठी बाहेर गेल्यावर सुद्धा आपण काही सोय नसते, मग त्यावेळेला वृद्धाश्रम असं नाही, पण एक अशी जागा हक्काची आपण त्यांना दिली पाहिजे की जिथं त्या आपल्याबरोबर कोणाबर ज्यांच्याबरोबर ते राहू शकतील, पण तिथं राहण्यासाठी त्यांना पूर्ण सोय करून द्यायला पाहिजे. असं नाही की त्यांना तुम्ही टाकून द्या आणि मग तुम्ही त्यांना असं म्हणा की तुम्ही वृद्धाश्रम राहताय. नाही, जरी ते वृद्धाश्रम असेल तरी तिथं तुम्ही त्यांची जर सोय करून दिली तर तिथं राहणारे जे आई वडील असतील त्यांना जरा बरं वाटेल, ते तिथं हक्कानं राहू शकतील जसं ते स्वतःच्या घरी राहू शकत होते. ॲक्च्युली नसणं खूप जास्त चांगली गोष्ट असणार आहे, कारण की ज्या वेळेला आपण जन्माला येतो त्यावेळेला देवानं आपल्यासाठी नक्कीच कुठेतरी एक घर बांधून दिलेलं असणार आहे, आपल्यासाठी एक छत कुठेतरी दिलेलं आहे. जर ते छत आपल्या डोक्यावरनं गेलं तर त्याचा त्रास हा प्रत्येकाला होतो, त्यामुळे छत जाणं खूप वाईट गोष्ट आहे.
पण काळानुसार आजची ही जी गरज झालेली आहे की वृद्धाश्रम झालेले आहेत, त्याच्या मागं खूप सिच्युएशन्स आहेत. त्यामुळे प्रत्येकाने स्वतःला रिस्पॉन्सिबल बघितलं पाहिजे की आपण कुठं चुकतोय, आपल्याला काय चेंज करायला पाहिजे आणि मग बांधायचं का नाही बांधायचं, का त्याच्यामध्ये आपल्याकडनं जर काही मदत होत असेल, आपल्याकडनं जर कुणाला काही हेल्पिंग हँड होत असेल तर कमीत कमी तो हेल्पिंग हँड प्रत्येकानं द्यावा असं मला वाटतं. Thank you.
तर मॅडमने आता चांगल्या पद्धतीने सांगितलं की शिक्षणाबरोबर संस्कार सुद्धा महत्त्वाचे आहेत. आणि मॅडमनं सांगितले आता की अं, म्हणजे का- परिस्थितीनुसार की आपल्या आईवडिलांना वृद्धाश्रम ठेवायचं का नाही, म्हणजे परिस्थितीनुसार ते अं, ठरलं जाते. म्हणजे कोणी चुकीचं अं, याला समजून नये असं मॅडमचं मत आहे. तर मॅडम मला असं मला म्हणायचं आहे की अं, आता हम तो हमारी फॅशन आलेली आहे, परिस्थितीनुसार ठेवलेलं ती गोष्ट वेगळी, परंतु आता घरात वृद्ध आईवडील नकोच झाले.
नाही, म्हणूनच मी म्हटलं की परिस्थिती जर अशी असेल की तुम्हाला ठेवता येत नसेल किंवा तिथं ऍडजस्टमेंट नसेल तर तुम्ही त्यांना तिथं ठेवा, पण त्यांची सोय करून ठेवा.
हां हां हं. हां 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 हां
पण जर तुमच्याकडं खूप आहे, तुम्ही करू शकता, पण तुम्ही तुमच्या लाईफस्टाईलला जर कॉम्प्रोमाइज करू शकत नाहीये, त्या उद्देशानं जर तुम्ही त्यांना बाहेर काढताय तर हा कम्प्लिटली त्या मुलाचा असू दे, सुनेचा असू दे, मुलीचा असू दे, कुणाचाही तो एक चुकीचा भाग असणार आहे किंवा ती चुकीची वर्तन असणार आहे.
बरं बरोबर बरोबर बरोबर. मॅडम आता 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 आपल्याला अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांनी सांगितले आणि इथं आला आपण सर्व सर्वजण या लोकांच्यावर म्हणजे भेटला, यांना आपल्या आनंदात सामील करून घेतला, त्यांना एक सामाजिक आधार देण्याचा प्रयत्न केला. आपण सगळ्या सर्वांचा मी मनापासून आभार मानतो.